तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही कुठे चाललो आहे तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. तर आम्ही आता टेम्पोतून चाललो आहे. सुमित पण आला आहे, दादा आणि मी तिघंजण आम्ही चाललो आहे. तर आत्ता सुमित गेला खावा नाही, दुकानात गेला आहे, तर खावा आणतोय. आणि बघा बॅटऱ्या तयार आहेत. एक बॅटरी आहे, अजून ही एक, अजून एक बल्ब घेतला आहे चार्जिंगचा, आणि हे बघा ही एक बॅटरी. तर आम्ही चाललो आहे आता, ते समजेलच तुम्हाला कुठे चाललो आहे ते पुढे जाऊन. तर आम्ही चाललोय खेकड्यांना तलीवर चाललोय आमच्या पर्याच्या इकडं. तर मी, सुमित आणि दादा तिघंजण चाललोय आणि आज तुम्हाला दाखवतो मी किती खेकडे भेटतात ते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता इथं गाडी ठेवले आणि आम्ही आता चालत जातो रस्त्यान, कारण इथं परत आम्हाला यायचं आहे वरती. लास्टला आम्ही इथं वरती येणार आहे. हा इथं पर्याय आहे खाली, इथं गाडी ठेवली आम्ही आणि काहीतरी शोधात आहे. चला आता आम्ही चाललोय खाली रस्त्यानं चालत. पिशवीतनं सगळ्या बॅटऱ्या घेऊन आलो.
हे सगळं हातात घे, नंतर मी घेतो.
थंडी बेकार लागते. तर आत्ता आम्ही जंगलातनं चाललोय, बाजूला सर्व जंगलच आहे. ते बरोबर जात आहे ना. आता आम्ही पोचू 2 मिनिटात पर्यायात पोचू आम्ही. आवाज येतोय पाण्याचा खाली. तर मित्रांनो आता आलोय आम्ही पर्यात खाली. तर आता खेकडे परवा पकडायला सुरुवात करणार. पाणी कमी झालंय, पाऊस नाही ना आता.
हे बघा दोघं इकडं खेकडे पकडण्यासाठी तयार आहेत. आणि मी व्हिडिओ करणार आणि हा बंड्या खेकडे पकडणार, सुमित आणि दादा पिशवी पकडणार. तर मित्रांनो, आता पहिलीच खेकडी भेटली आहे. जास्त मोठी नाही, बारकीच आहे. सुमितने पकडला नाही. भवानीची. आता काही जास्त मोठ्या कुर्ल्या भेटत नाही. ते देवाला ठेवतोय आम्ही पहिलीच. डेंग्या ठेवल्यात देवाला. पहिलाच खेकडा गेलाय पिशवीत आता. तर मित्रांनो, दुसरी खेकडी भेटली आहे, मोठी आहे थोडी. हे बघा, दाखव. बंड्यान पकडला नाही. टाक.
जाम धर जोरात.
खेकडे भेटतील, बघू आता. बिलावर भरपूर आहे, बिलावर.
गेला होता ना तुम्ही?
खाली जाता आहे की? तिसरा खेकडा पकडलाय बंड्याने. कुर्ल्या भेटतात आहे आम्हाला. पिशवी फाटलेली नाही ना? आता असं जी फाटलेली नाही, पडायच्या सगळ्या खाली.
तिथे गेली ती.
कुठे इथे?
हा.
बिल आहे ना? टाकी पाहिजे.
इथे एक बिलात कुर्ली गेली.
टाकी आणायला.
हो, मासा बघ. तर मित्रांनो, हा बघा केवढा भेटलाय तो. हो. हा बघा मित्रांनो, डॉक्टर आहे. हातान पकडणार बंड्यान.
पिशवीतच टाकूया.
हा.
आडच जायचं.
कुर्ल्या खातील ना?
हम्म.
तर आता दगडाखाली गेले कुर्ली.
गेली बाबा.
मोठी होती की गेली वाटतं.
चले.
गेली गेली. चार पाच भेटलेत कुर्ले. अजून वरती भेटतील तिकडे.
शिव्या नाही पाहिजे.
तर मित्रांनो, ती बघा आतमध्ये केवढी मोठी आहे. बघू आता भेटते काठी पाहिजे. इथे तर
येल येल आले
येल येल येल. आले आले. भेटली काय?
भेटली काय? हाय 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 हाय, ती बघ, ती बघ, ती नाही जायला नाही तिला, तिथंच बसले. काठी घाल, काठी घाल. अरे, थांब, थांब.
तिकडे जायला नाही देत.
तिला जायला नाही आहे. हा, तिथे बसली आहे.
हातच जात नाही त्याचा.
हात जात नाही म्हणून का बारीक छोटी काठी पाहिजे. ती माती काढते. गेली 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 गेली.
दाखव.
गेली लागलं ना.
हाय, इथेच आहे.
हाय अजून, ती बघ. तिला जायला चान्स नाही आहे.
जागाच ना आता काठी घालायला.
तर भरपूर प्रयत्न केले पण कुर्ली गेली. बिलात ती पूर्ण बिलात गेली होती आतमध्ये. मित्रांनो, अजून एक आहे, अजून एक आहे. ती बघा, एका ह्याच्यात दोन भेटलेत. दाखव, एका ह्याच्यात दोन भेटले. बघ अजून आहे काही. बेडूक बघा, बेडूक. त्याचा केवढा वायदा गेला आत. बिलात गेला हो. चल कुठनं तरी.
दाखव.
भेटली का? दगड उलटे का? बॅटरी पकड जरा, डेंगा तुटला आहे.
दे.
बंद करू.
नको.
कशावर ना बघा चढतात आहे वेलीवरून. अशा प्रकारे रात्रीचे खेकडे पकडण्यासाठी मेहनत करावी लागते. पिशवी तरी. आता मी चढतो वरती.
दोघांना पण दोन कुर्ल्या भेटल्या आहेत, पाहू शकता तुम्ही.
दोघांना पण दोन भेटले. भरपूर वेळा.
थांब, त्याची पण दिसू दे. हे बघा.
मीडियम साईज आहे.
हे बघा मित्रांनो, अजून एक भेटले. पकडला नाही जोरात.
पाहू शकता केवढी आहे ती. तिकडून पिशवी पकड. पकड. मित्रांनो, आता ही शेवटची कुर्ली भेटली आम्हाला. आता आम्ही चाललोय घरी.
तर मित्रांनो, आता झालंय, पर्या सपलाय आणि शेवटचं इकडे एक कुर्ली भेटली आणि इथनं आता आम्हाला वरती यायचं. इथं आमचं वरती टेम्पो लावलेला आहे. तर आता चाललो आम्ही. कुर्ल्या भेटल्या तर दाखवतो तुम्हाला. जास्त नाही भेटल्या. आणि हा बघा, इथे समोरच टेम्पो लावलेला आहे. आत्ता हे बघा पिशवी कुर्ल्यांची. दाखव किती भेटले. थांबा, आता दाखवतो किती भेटले तुम्हाला. या बघा, 20 एक आहेत तरी. बघू आता घरी जाऊन. थंडी बेकार लागते, थंडी. आणि आता मी चाललोय घरात. आणि इकडे खाऊ पण आहे. आता भूक लागली.
फोड खाऊ, खाऊ पण इथेच.
खाऊ फोडतोय आता आम्ही.
आज काढ, आज आरसा बाहेर कर. हे सगळ्यांना असंच आहे.
अजून एक कुठं आहे?
आता फोडून दे, आता तू मला फोडून दे.
एवढ्याच?
एवढ्याच झालं का? तू खाल्ल्या?
तीनच आहेत ना?
असेल ना? फोडून दे.
मुगडाळ, मुगडाळ खातो आता.
जाऊया. किती वाजले?
तर आता आलोय घरी. घरी आलोय आता. घरात खुश झालेत.
पण जरा बालदी आणले.
घरातले खुश झाले म्हणजे कुर्ले आणली.
आतमध्ये कशाला बाहेरचा वाट.
बघू आता किती आहेत.
येते सुशांतला. मासा खाल्ली ना सगळ्यांनी.
सुपारी पण आणली वाटते.
होय.
बाबा, ती पिशवी घे भांड्या तुला. ती पिशवी तुला घे.
बघतस काय?
20 ते काय वाटतं काहीतरी.
हम्म? धर.
बघतस काय ग?
तर मित्रांनो, ह्या बघा एवढ्या कुर्ले भेटलेत आम्हाला.
पाणी तिथं सारखं.
आम्हाला वाटा एवढा आला.
वरती कशाला तू? ही चल, हा.
ही बघ केवढी ती.
काय रे?
4-5 मोठे आहेत.